शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांचा वाढदिवस नुकताच संपन्न झाला. या वाढदिवसानिमित्त भाजपचे चंदगड विधानसभाचे प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला गडहिंग्लज, चंदगड, आजरा तालुक्यातील शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावलेली होती. त्यांची कार्यक्रमस्थळी उपस्थित झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करून फटाकड्याच्या फटाक्यांच्या आतिषबाजी केली. तसेच त्यांनी केक कापून तो त्यावेळी सर्व उपस्थितांना दिला. प्राध्यापक शिंत्रे यांनाही कार्यकर्त्यांनी केक भरविला. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी म्हटले की आपण आता समाजकार्यासाठी स्वतःला पूर्ण वेळ वाहून घेणार आहे. जे समाजामधील उपे उपेक्षित लोक आहेत अशांच्यासाठी आपण नेहमीच तत्परतेने कार्य करीत राहीन असे त्यांनी म्हटले.